मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आपले मेंढ्या कसे झाल्या, कोकरं कसे झाले, ते आपण बाजारमधून आणले ते कोकरं आहे. एकदम जबरदस्त तब्येत त्यांची झाले. आता आता आपण त्यांना विक्री करणार आहोत त्यांची लवकरच लवकरच म्हणजे व्यापाऱ्याला फोन केलेला आहे. <clears throat> उद्या गिद्या आला तर येऊ शकतो देऊ. चांगली किंमत आली तर आपण देऊ. एका नागामागं दोन तीन हजार रुपये निघले तर द्यायला काय हरकत नाही. पूर्ण ते वीस वीस कोकरं आहे. आणि इकडे या मेंढ्या आपण मागे व्हिडिओ बनवला होता, कोकरं कशी खरेदी करायची, काय करायचं. तर आता त्यांचा विक्रीचा टाईम आलेला आहे, विक्रीचा टाईम आलेला आहे आणि वजन पण वाढलेली आहे त्यांची पहिल्यापेक्षा आता. आणि आपण उद्या ते विक्री करणार आहोत. बाजारमध्ये न नेता घरीच व्यापारी एकदा बोलू, तो घरी काय किंमत लागते काय नाही, नंतर मग बाजारात न्यायचा निर्णय घेऊ. एवढे बाजारात न्यायला पण सोपं नाही आहे, सोपं आहे पण ते माणसं लागत आहे इकडे तिकडे पळते ते. तब्येती पहा त्यांची कशी झाली, पहा कसं झाला मोठा, जास्त मस्त बनलेली आहे ती. ही थोडीशी मेंढी खराब झाली, म्हणजे कॅल्शियम वगैरे कमी झालं होतं, बसली होती पण वाचली. कोकर पालन जर कोणाला करायचं तर खरंच फायदेशीर अशी राहील. आणि आपण ज्यावेळेस व्यापारी येऊ त्यावेळेस लाईव्ह व्हिडिओ बनवू. व्हिडिओ बनवल्यानंतर <clears throat> तुम्हाला कळेल त्यांची काय रेट लागते काय नाही. म्हणजे लाईव्ह सौदा चालू असल्यानंतरच आपण व्हिडिओ बनवू, तरच तुमच्या लक्षात येईल. नंतर लोक काय म्हणते, आपण सांगितलं त्यांना वेगळी कि किंमत एवढे एवढे तिकले लोक आणि त्याला काही टापा आणून राहिला. त्याच्यापेक्षा आपण डायरेक्टच व्यापारी आल्यानंतर लाईव्ह व्हिडिओ चालू राहू देऊ, त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल. ती छोटं कोकरू आहे मेंढीचं आहे, तुम्ही म्हणशील एवढं छोटं कसं करायला एवढं याच्यामध्ये. त्यांना आता नेपेर टाकले आणि त्याच्यावरती आपला खुराक मक्का भरडा, परत गोळी पेंट, आणखी करडी करडीची पेंट, असे दोन तीन पेंडी वगैरे टाकले आपण त्यांना <clears throat> खाण्यासाठी. आणि आपली इकडे ही कोकरं पण आता चारा खायला लागली. आता चारा खायला लागले तर आपण त्यांना उद्याकडे त्या पलीकडल्या कंपार्टमेंटमध्ये घेऊ, छोट्या कोकराच्या कंपार्टमेंटमध्ये. ही बघा आपण चारा खातोय. आता उद्याकडे तिकडे शिफ्ट करू त्यांना. त्यांच्या आया पण त्यांच्या जवळच्या कंपार कंपार्टमेंटमध्ये घ्यावं लागेल, तेव्हा कुठं व्यवस्थित चारा खातील ती. असं त्यांचं नियोजन आपण करू उद्याकडं.
कोकरं मस्त एकदम असे खराब वगैरे काही झाले नाही, चांगले आहे. आणि ह्या मेंढ्या आता यातल्या काही मेंढ्या आता जणतीन परत लवकरच. मला तर वाटतं एक ही ही महिना पंधरा दिवसात जणतीन ही एक, परत बाकी मग सगळ्या काही जणल्या काही असे काही तसे काही. आणि हे कोकरं विकून आपण मेंढ्या खरेदी करणार आहोत. तर आपण कोणत्या पण मेंढ्या खरेदी करू शकतो, गावठी करू शकतो किंवा नारी सुवर्ण करू शकतो. या दोन तीन याच्यामधून ब्रीडमधून आपलं सिलेक्शन चालू आहे. मला तर वाटतं गावठीच करू, स्वस्त बसत्या. नारी सुवर्ण क्रॉस करू त्यांना, नाहीतर डॉर्पर क्रॉस करू. डॉर्परचं मेल त्याची तब्येत चांगली झाली, ती पण मेंढ्या आता क्रॉस करासारखा व्हायला आला. आणि ती कोकरं जर कोणाला पाळण्यासाठी घ्यायचे असेल तर त्यांना आपण कटिंगच्या रेटमध्ये देऊ, कारण की आपल्यापासून घेतल्यानंतर त्यांचे पण दोन दोन तीन तीन हजार रुपये वाढले पाहिजे. आणि बंदिस्तमध्ये एकदम सेट झाले व्यवस्थित, चारा वगैरे एकदम व्यवस्थित खातात. तुमच्या पाहून लगेच लक्षात येईल. बघा आपलं अशा प्रकारे शेड आपलं पहिले या कंपाऊंडमध्ये होती ती, आता पलीकडे घेतली. चाऱ्याचं नियोजन इकडं पलीकडं हिरवा चारा दिसतोय, हिरवा रिकामा वावर दिसतोय, याच्यामध्ये मेथी घास टाकणार आहोत, लवकरच टाकणार आहे. तिची पण तयारी चालू आहे, वावर नांगरायचं वगैरे आता. आणि असं आहे आपलं नियोजन, एकदम सोपं असं मेंढी पालन. आणि तुम्ही म्हणशाल परत कोकरं खरेदी करणार आहे का? कोकरं पण परत खरेदी करणार आहे, वीस पंचवीस एवढे विकायचे, परत कोकरं आणायचे की मेंढ्या आणायच्या, कारण की ते चांगलं आहे. बघा आपला कोंबडा कसा मारतो, बघा माणसं मागे डायरेक्ट पळतो. हे बघा आता, बघा आता मांजर धरून निघताव कळन त्याला, पाहावं लागतो त्याला रविवार. आता घाबरला. बघा कोकरू फिमेल, आपली फिमेल लाडाची, नारीची लाडाची.
पंधरा वीस दिवसच झाले असेल ते पण आता चाऱ्यावर आले. बाजूला घेऊ आपण त्यांना आता, तिकडे व्यवस्थित खुराक वगैरे देऊ, तब्येती चांगले बनतील त्यांच्या तिकडे पण. कोकरं पालन करायचे तर व्यवस्थित चांगले कोकरं खरेदी करा. एक पाच हजारच्या आतमधले कोकरं खरेदी करा, नाही तर कोकरं असंच तीन हजारला व्यापारी देईन तुम्हाला पाच हजारला, असं पण नाही झालं पाहिजे. ज्या रेटचं कोकरू आहे त्या रेटमध्येच खरेदी करा, कारण की नंतर पुढं चालून आपल्याला प्रॉफिट पण झालं पाहिजे, फसवणूक नाही झाली पाहिजे. कोणाला घ्यायचं असेल तर संपर्क करू शकता, चांगली देऊ व्यवस्थित रेटमध्ये. अशा प्रकारे आपलं आपण नियोजन करतो. ओके, धन्यवाद, thank you.